नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Sonali तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना मी व्लॉग शूट नाही करत आहे, तर मी एक आहे ना मी आता बाहेर जाणार होती. ॲक्च्युली दोन दिवसाची मी सुट्टी घेतलेली आहे, कारण काही दिवसांपासून माझी थोडीशी तब्येत नरम होती. तर माझं जे काम आहे ना ते खूप जास्त दगदगीचं आणि मेहनतीचं आहे, त्याच्यामुळे आराम खूप गरजेचा असतो. आणि त्यात आता हे जे वातावरण चालू आहे त्याच्यामुळे थोडीशी मी आजारी पडले. तर म्हटलं दोन दिवस आहे ना आपण आराम करूया, थोडी सुट्टी घेऊया. कारण आराम करायला सुट्टी घेते पण मला घरात थांबवतच नाही, तर म्हटलं थोडं बाहेर जाऊया. तर त्याचा जो व्लॉग आहे ना तो मी याच्यानंतर शूट करणार आहे, तर तो सुद्धा बघा. पण आता आपण मेन मुद्द्यावरती येऊया. आज मी जो व्हिडिओ बनवत आहे ना तो ए मी त्याच त्याचा जो टॉपिक आहे तो आहे फेस हेअर रिमूव्हल. तर त्याच्यासाठी ना मी आता मी रेडी होणार होती, ॲक्च्युली तयारी करायला घेणार होती बाहेर जाण्यासाठी, पण आधी त्याच्या आधी म्हटलं की मला म्हणजे हेअर रिमूव्ह करायचे आहे. तर मी तुम्ही माझे हेअर रिमूव्ह कसे करते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या पद्धतीने मी तुमचे जे काही म्हणजे कदाचित क्वेरी असतील ते सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन. पण त्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्हाला असं वाटलं की काही वेगळं म्हणजे काही प्रश्न आहे किंवा काही, तर मला नक्की कॉमेंटमध्ये विचारा, मी नक्की ते सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आहे ना मी आता आंघोळ करून आलेले आहे आणि जस्ट जशी आहे तशीच बसलेले आहे, काहीच मेकअप केलेला नाही आहे, कारण हेअर रिमूव्ह करायचे आहेत. तर फेस वरचे हेअर रिमूव्ह करण्याचे ना बरेचसे म्हणजे बरेचशा गोष्टी आहेत ज्याच्याने तुम्ही हेअर रिमूव्ह करू शकता. तर त्याच्यामधले म्हणजे जास्त ट्रेंडिंग किंवा जास्त आपल्याला ऐकण्यात येणारे मी तुम्हाला ते दो दोन तीन मुद्दे आहेत ते मी तुमच्यासोबत क्लिअर करते. तर पहिला तर आहे ना चेहऱ्यावरचे केस हा काही मोठा प्रॉब्लेम नाही आहे किंवा याच्यामध्ये लाज वगैरे बाळगण्यासारखं पण काहीच नाही आहे. बऱ्याच जणांना चेहऱ्यावरचे केस वगैरे थोडासा त्रासदायक वाटतात, तर असं नाही आहे. पहिली गोष्ट तर आहे ना तुम्ही जसे आहात तसं तुम्ही स्वतःला स्वीकारा. तुम्ही जसे आहात तसे तुम्ही खूप छान आहात. जसं देवाने आपल्याला बनवलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपण खूप आनंदी राहिलं पाहिजे. हां, याचा अर्थ असा नाही आहे की स्वतःमध्ये चेंज नाही करायचा किंवा काही नाही. तुम्ही फा म्हणजे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. स्वतःमध्ये चेंज क करणं गरजेचं आहे, इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे, पण स्वतःला जसे आहात त्याच्यापासून खूप दूर नेऊन ठेवणं हे चुकीचं आहे. तर चेहऱ्यावरचे केस जसं मी म्हटलं की काही मोठी समस्या नाही आहे, ते बऱ्याच गोष्टींनी आपण काढू शकता. तर आता ना चेहऱ्यावरचे केस कोणाला कमी जास्त येतात, काही काही जणांना खूप कमी हेअर ग्रोथ असते, काही काही जणांना खूप जास्त असते. आता त्याचे पण बरेचसे कारणं असतात. कधी तुमच्या काही मेडिसिन चालू असेल, तुमचं लाईफ खूप स्ट्रेसफुल असेल, त्याच्यामुळे तुमचे हार्मोनल चेंजेस वगैरे होत असतील, मेडिसिन्समुळे हार्मोनल चेंजेस होतात, त्याच्यामुळे सुद्धा हेअर ग्रोथ आहे ती जाडसर येते किंवा जास्त येते. कधी कधी कोणाकोणाला तर पुरुषांसारख्या दाढीसारखे केस येतात आणि हां ते थोडंसं दिसायला थोडंसं वेगळं वाटतं, पण ते परमनंट असं काही नाही, तुम्ही ते काढू शकता इझिली. त्याच्यामुळे दुसरा जो आहे ते म्हणजे अनुवंशिक आहे. कोणाच्या कोणाकोणाच्या आईवडिलांना खूप जास्त हेअर्स असतात तर ते मुलांमध्ये सुद्धा ते अनुवंशिकपणे ते येतं. त्याच्यामुळे ठीक आहे ना, आहे हेअर आहे तर आहे, ते काढू शकतो आपण. तर हेअर काढण्याचे सुद्धा बरेचसे, जसं मी म्हटलं की बरेचसे आहेत. तर फर्स्ट तर आहे ते म्हणजे फेस वॅक्स. तर फेस वॅक्स आहे ना ते अठरा म्हणजे अठराच्या पुढच्या ज्या मुली आहेत ज्यांचं वय आहे ते करू शकतात. पण त्याच्यासाठी आहे ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे चांगल्या पार्लरमध्ये केलं पाहिजे, चांगल्या सलॉनमध्ये केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे चा तुमची जी ब्युटिशियन आहे, जी पार्लरवाल्या ज्या ताई वगैरे असतात त्या एक्सपिरियन्स पाहिजे. कारण ना तुमची स्किन बघूनच ते सांगतात की तुम्हाला करायचं आहे की नाही. जर तुम्ही नॉर्मल सलॉनमध्ये जाल तर तुम्हाला ते त्यांना पैसे कमवायचे तर ते करून देतात, पण तुमच्या स्किनवरती कदाचित नंतर रिॲक्शन होऊ शकतं होऊ शकतं सगळ्यांनाच होतं असं नाही आहे. बऱ्याच जणांची स्किन आहे ना ती रेड होते खूप आणि तो लालसरपणा बरेच दिवस जात नाही. काही काही जणांना पुरळ येते, कोणाकोणाला इचिंग होतं आणि ते ब भयंकर असतं. थोडंसं वॅक्स हेअर रिमूव्ह आहे ना थोडंसं थोडंसं पेनफुल असतं, कारण हेअर मुळापासून उपटले जातात आणि स्किन एकदम छान क्लिअर दिसते त्याच्यानंतर. टॅनसुद्धा रिमूव्ह होतो जर तुम्ही चांगला वॅक्स करत आहात तर. त्याच्यामुळे वॅक्स ही अतिशय घाणेरडी गोष्ट पण नाही आहे आणि खूप चांगली पण गोष्ट नाही आहे. तुम्ही ती प्रोफेशनलकडे करणं खूप गरजेचं आहे. काही काही इवन मी सुद्धा आहे ना म्हणजे मी प्रोफेशनने ब्युटिशियन आहे, त्याच्यामुळे बरेच क्लायंट आहेत ना माझ्या माझ्याकडून जेव्हा मी कामाला जाते तेव्हा हेअर म्हणजे फेस वॅक्सिंगचा हा ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करतात. पण मी स्किन बघून सांगते, जर ॲक्नेवाली स्किन असेल, ॲक्ने प्रोन स्किन, जसं जिवंत ॲक्ने म्हणजे जे काय म्हणतो आपण डेड नाही आहेत, ज्याच्यामधून म्हणजे कधी कधी पू पकडलेला असतो किंवा असं बी जमा झालेलं असते, नाही त्याच्यावरती फेस वॅक्स करायचं नाही आहे. आणि जर तुमची ब्युटिशियन चांगली आहे ना आणि तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह आहे किंवा ॲक्ने प्रोन स्किन आहे तर ती तुम्हाला आधीच सांगेल की करू नका म्हणून. जर ती फक्त पैशासाठी करते तर ती कदाचित करू शकते. त्याच्यामुळे तुम्ही तुमची स्किन तुम्ही म्हणजे जपणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं ना फेस वॅक्स खूप वाईटसुद्धा नाही आणि खूप चांगलंसुद्धा नाही आहे. खूप छान टॅन काढतं, थोडंसं पेनफुल असतं पण अति एकदम असं खूप दुखणं वगैरे असं नाही आहे, नॉर्मल दुखतं कारण हेअर मुळापासून उपटले जातात. त्याच्यामुळे करायला काही प्रॉब्लेम नाही. अठराच्या वरती जर तुम्ही आहात तर करा, कारण कॉलेजला वगैरे आपण जातो, कोणाकोणाला जास्त ग्रोथ असेल किंवा कोणाला नाही आवडत असेल तर हमखास करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त थोडं जपून. सेकंड ऑप्शन जो आहे तो म्हणजे लेझर, लेझर हेअर रिमूव्हल. तर लेझर आहे ना म्हणजे आता हल्ली जे एवढा काही वर्षांमध्ये आहे ना बरंच म्हणजे पॉप्युलर झालेलं आहे किंवा ट्रेंडिंगमध्ये वेग वगैरे आहे. बरेच इन्फ्लुएन्सर किंवा बरेच ॲक्ट्रेसेस वगैरे याचं प्रमोशनसुद्धा करतात. पण तुम्ही ॲक्ट्रेसेस सोडा, इन्फ्लुएन्सर सोडा, सगळ्यांना सोडा, त्यांना त्या गोष्टीचे पैसे मिळतात. ऑब्व्हियसली ते फुकट प्रमोशन कोणी नाही करत. कदाचित कोणी करत असेल तर ते माहिती नाही मला, आपल्याला त्या गोष्टींशी काही घेणं देणं नाही आहे. पण लेझर हेअर रिमूव्हल आहे ना ही सुद्धा चांगली म्हणते ना चांगलं एक पद्धत आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा पेन होतं, कारण अक्षरशः ते म्हणजे लेझर जेव्हा तुमच्या फेसवर किंवा बॉडीवर जेव्हा फिरवलं जातं थोडंसं पेन होतं. आता हेअर लेझर रिमूव्हल खूप जास्त महाग असतं, तो तो एक त्याचा मेन म्हणजे मेन त्याची एक काय म्हणता येईल त्याला एक म्हणजे का करू नये, तर एक ते महाग आहे, पहिली गोष्ट तर खूप जास्त महाग आहे. दुसरी गोष्ट ते परमनंट नाही आहे, म्हणजे तुमचे हेअर तुम त्याच्याने कायमचेच जातील असं नाही आहे. डॉक्टर त्याची म्हणजे त्याच्यासाठी शुअर नसतात आणि तुम्हाला कुठल्याही पद्धतीची गॅरंटी दिली जात नाही. त्याच्यानंतर जर तुम्हाला सहा सेशन्समध्ये सांगितलं आहे की तुमचे हेअर रिमूव्ह होणार, तर सहामध्येच होतील असं नाही आहे, कदाचित आठ लागू शकतात, कदाचित बारा लागू शकतात, असं पण आहे. त्याच्यामुळे सेशन्स वाढू शकतात, त्याच्यामुळे पैसे वाढू शकतात, त्याच्यामुळे खूप जास्त खर्चिक होत आहे. त्याच्यानंतर लाँग लास्टिंग ते चालत राहतं कधी कधी, आणि कधी कधी ना काही क्लाय म्हणजे काही क्लायंट वैतागून ते नाहीच करत, बंद करतात. त्याच्यामुळे परमनंट नाही आहे, शुअरिटी नाही आहे. आणि असं याचा अर्थ असा पण नाही आहे की सगळ्यांनाच तो प्रॉब्लेम होतो. मी म्हटलं कोण सगळ्यांचं स्किन सेम नसतं, सगळ्यांचाच बॉडी सेम नसतं, कोणावरती होतंसुद्धा कोणावर नाही होतसुद्धा, तर असं आहे. त्याच्यानंतर मी म्हटलं की खर्चिक आहे, त्याच्यानंतर टाईम लागू शकतो, त्याच्यानंतर हे सुद्धा थोडंसं पेनफुल आहे, पेन होतं याच्याने. तर मी या गोष्टी आहे ना, म्हणजे मी लेझरमध्ये कधी पडलेच नाही, कारण माझं मला असं वाटतं की माझं प्रोफेशनच नाही आणि मला पूर्ण बॉडी हेअर रिमूव्हल करून कुठे जायचं आहे, म्हणजे इंडस्ट्रीमध्ये नाही आहे मी किंवा कशामध्ये नाही आहे. माझं नॉर्मली जे मंथली आहे किंवा मंथली एक ते दीड महिन्यानंतर मी वॅक्स करते आणि माझ्यासाठी ते इनफ होऊन जातं, कारण मी फार असे शॉर्ट कपडे वगैरे मी असं काही घालत नाही. नॉर्मली हँड वॅक्स करणं वगैरे या गोष्टी मी करते आणि ते मला स्वस्तामध्ये वगैरे होऊन जातं माझ्या बजेटमध्ये, कारण मी खूप अशी श्रीमंत वगैरे अशी काय आहे नाही माझ्या बजेटमध्ये, म्हणजे मी एक मिडल क्लास मुलगी आहे, तर माझ्या बजेटमध्ये त्या गोष्टी मला होऊन जातात, त्याच्यामुळे मी वॅक्स करते वॅक्स करते. आणि हेअर रिमूव्हल वगैरे लेझर वगैरे बऱ्याच लो लोकं करत आहेत आजकाल, त्याच्यामुळे ते वाईट आहे असं पण नाही म्हणणार मी, कारण काय काय जणांचं प्रोफेशन आहे ते, काय काय जणांचं त्याच्यावर पोट चालतं आहे. फक्त ना तुम्ही चांगल्या डॉक्टर्सकडे करा, म्हणजे जसं सलून चांगलं असलं पाहिजे तसं तुमचं डॉक्टरचं क्लिनिक आणि डॉक्टरसुद्धा चांगलं असलं पाहिजे. विदाऊट कन्सल्टेशन काहीही आगाऊपणा नाही करायला जायचा, कारण आपली स्किन कोणाच्या हातामध्ये नाही द्यायची. स्किन खूप आपली जी त्वचा आहे किंवा आपली जी स्किन आहे हा आपल्या पूर्ण बॉडीमध्ये सगळ्यात मोठा अवयव आहे, त्याच्यामुळे काळजी घ्या त्याची, बाकी काही नाही. तर मी मी माझ्या फेसवरचे हेअर रिमूव्ह कसे करते, जसं बॉडीवरचं मी सांगितले मी वॅक्स करते, फेसवरचे मी कसे करते, तर मी करते की मी फेस रेझर करते आणि त्याच्यासाठी मी आहे ना हे रेझर यूज करते. हे टिंकलचे आहेत, हे ऑनलाईन जरी तुम्ही बघितलं तरी नव्याण्णव शंभरच्या आसपास येतात, पण मी आहे ना हे तीन घेतलेले आहेत पंचवीस रुपयामध्ये. आता तुम्ही म्हणाल की पंचवीस रुपयामध्ये घेतल्यात म्हणजे कसेही असतील किंवा हे कसे वगैरे, तर असं काही नाही आहे. हे मी चांगल्या होलसेल शॉपमधून घेते आणि बऱ्याच वर्षापासून मी हेच घेते. मला हे एक रेझर आहे ना कम कमीत कमी दीड ते दोन महिने जातं, त्याच्यामुळे हे बरेच सहा महिने वगैरे मला यूज होतं. मी बाहेर जायचं असेल तरीसुद्धा हे घेऊन जाते आणि पटापट फिरवलं की निघून जातं ते. त्याच्यामुळे हे मी घेतलेलं आहे पंचवीस रुपयामध्ये. Bhandup स्टेशनला Bhandup स्टेशनला तुम्ही आला तर Station Plaza आहे, स्टेशन प्लाझाला आतमध्ये Shreemati म्हणून एक होलसेल शॉप आहे जिथे ब्युटी प्रॉडक्ट्स वगैरे मिळतात. बऱ्याच वेळेला मला माझं तिकडे जाणं येणं होतं, तर मी तिकडून हे घेतलेलं आहे पंचवीसला तीन. अजिबात काही याचा प्रॉब्लेम नाही, मी बऱ्याच वर्षापासून यूज करते. सेम तेच आहेत जे तुम्हाला नाईंटी नाईनचे मिळतात. तर आता यांना याला ना एक कॅप असते, तरी कॅपमुळे हे सेफ राहतं. तुम्ही बॅगमध्ये वगैरे टाकलं तरी पण तुमचा हात वगैरे कट होण्याचे चान्सेस नाही आहेत. आणि फेसचे जे रेझर आहेत ना हे स्पेशली फेससाठीच बनवलेले असतात, त्याच्यामुळे बॉडीचे रेझर वगैरे फेसवरती मारू नका. आणि याची करण्याची पद्धत कशी आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करते. तर त्याआधी आहे ना आजचा व्लॉ आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या ज्या फ्रेंड्स फ्रेंड्स असतील किंवा फॅमिली फ्रेंड्स असतील, तुमची आई बहीण वगैरे ज्या कोणी स्त्रिया तुमच्या ओळखीच्या आहेत त्यांच्यामध्ये शेअर करा. होप सो त्यांना या गोष्टीची मदत होईल. रे रेझर रिमूव्हल जे आहे ना त्याच्याने क कधी कधी म्हणजे बऱ्याच जणांना, इव्हन मलासुद्धा आधी असं वाटायचं की यार केस जाडबीड येतात की काय, तर असं काही नाही आहे, जाड वगैरे काही केस येत नाही. फक्त तुमची त्याची वापरण्याची टेक्निक व्यवस्थित असली पाहिजे. काही असं होत नाही, जाड केस आले जास्त आले असं काही होत नाही. बेस्ट आहे हे, बेस्ट माझ्यासाठी हे बेस्ट आहे. आणि याच्यासाठी आता कसं यूज करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी तर हेअर टाय करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेलं आहे हे ॲलोवेरा जेल आहे, तुम्ही कुठलंही घ्या तुमच्याकडे जे असेल ते. मॉइश्चरायझरसुद्धा यूज करू शकतो आपण. चेहरा त्याच्या आधी छान धुवून घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जर वेट वाईप्स असेल तर वेट वाईप्सने क्लीन करून घ्या. चेहरा ग क्लीन करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर मी हे घेतलं आहे, हे मी बऱ्याच वापरते, त्याच्यामुळे माझं संपलं आहे, अगदी थोडंसंच राहिलेलं आहे, नॉर्मल आहे एकदम. तर ते असं ना लावून घ्यायचं, एकदम जाड असा लेअर लावून घ्यायचा आहे. आणि ना फेस हेअर म्हणजे रिमूव्ह जेव्हा आपण करतो ना तेव्हा एक छान असा कॉन्फिडन्स येतो, खूप छान दिसायला लागतो आपण. कारण आहे ना कधी कधी आहे ना याच्याने हेअर्समुळे आहे ना आपली स्किन डार्क वाटायला लागते, आपण ना काळे वा काळे दिसायला लागतो. आणि अचानक आहे ना जेव्हा हेअर रिमूव्ह करतो तेव्हा खूप छान वाटतो चेहरा आणि एक कॉन्फिडन्स येतो त्याच्यामुळे की हा मी आज छान दिसते, सगळ्यांना आवडते यार. आणि मेकअप जर करत असाल तर त्याच्यामध्ये हेअर येत नाही, त्याच्यामुळे खूप छान अशी एकदम मस्त असा कॅनव्हास तयार होतो. तर तुम्हाला दिसत असेल की मला साईड लॉक्स वगैरे आहेत आणि बरंच आहेत हेअर, कदाचित तुम्हाला याच्यामध्ये दिसत नसेल. त्याआधी ना एक टिश्यू घेऊन बसा, मी टिश्यू घेऊन येते एक मिनटं. तर जो रेझर आहे ना तो असा धरायचा आहे एकदम स्ट्रेट, म्हणजे म्हणजे असा पूर्ण स्ट्रेट नाही, थोडासा असा वाकडा. स्किन स्ट्रेच करायची, जिथे करायचं आहे तिथे स्किन स्ट्रेच करायची आणि मगच करायचं. स्किन अशी लूज सोडून नाही करायला जायचं.
तुम्हाला दिसलं असेल मे बी करताना, पण मी दाखवते इथे परत. साईड लॉक्स मी नाही काढत, थोडंसं साईडने घेते फक्त. आता बघा मी काय ना फार अशी काही प्रोफेशनल आहे नाही, पण बघा मी कसं केलं आहे, कारण आधी मी व्हिडिओ बनवते ना, त्याच्यामुळे मोबाईलमध्ये बघूनच करावं लागतंय. तुम्हाला दिसत असेल कदाचित की आपल्या आपण असं वाटत नाही आपल्याला की आपल्या चेहऱ्यावर केस आहेत, पण बरेच असतात. आणि सरळ एक गोष्ट ना मी सांगायचीच राहिली तुम्हाला, सरळ खेचायचे, अजिबात उलटा खेचू नका. उलटा खिचा ना मग मला सांगू नका येऊन, <laughs> मला सांगू नका म्हणजे मला शिव्या घालू नका येऊन असं, कारण मी सांगायची विसरली होती, शंभर टक्के शिव्या घातल्याच असत्या कोणीतरी. तर आता ना इकडे तिकडे केस लागतील तर विचित्र दिसेन मी. तुमचं म्हणजे आता बघा ना, उजव्या उजव्या हाताने मी उजव्या हाताने जेवते वगैरे, म्हणजे मी लेफ्टी नाही आहे, राईटी आहे. तर थोडंसं दुस अपोजिट साईड करताना ना थोडंसं सांभाळून, गडबडमध्ये काही करायचं नाही.
जेवढी गरज आहे ना तेवढंच करा, उगाच आपलं नाही करत बसायचं. आता माझ्या काही इकडे गालाच्या भागांमध्ये ना जास्त नाही आहेत हेअर. आणि आता मी तुम्हाला दाखवते ना म्हणून मी अप्पर लिप्स करते. शक्यतो मी अप्पर लिप्स आहे ना वॅक्सने करते, कारण टॅन पण निघतो. स्किन स्ट्रेच केल्याशिवाय काही करू नका, कारण मी बऱ्याच टायमापासून करते आहे, त्याच्यामुळे मला यार मी दाढी दाढी केल्यासारखे एक्सप्रेशन देते. म्हणजे माझे बाबा आहेत ना असं करायचे, असं <laughs> असो, एवढेच आहेत. तर झालेलं आहे माझं फेस रेझर. यार हे हेअर आणि रेझरमध्ये ना जाम कन्फ्युजन होतं आहे, कंटिन्यू बोलता येत नाही आहे. तर झालेलं आहे हेअर रिमूव्हल करून रेझरने. सरळ सरळ वापरायचा आहे, थोडासा क्रॉस करायचा, हळूहळू करायला लागला ना समजेल, इझिली होऊन जातं. पेनलेस आहे, पेन अजिबात होत नाही. त्याच्यानंतर हेअर ग्रोथ वाढत नाही, जसे आहे तसेच येतात आणि बेस्ट आहे, बेस्ट. त्याच्यामुळे नक्की करून बघा. आणि ह्याच्या याच्या मी असं नाही म्हणत आहे की हेच रेझर घ्या, तुम्हाला बरेच ऑप्शन आहेत. म्हणजे गुगलवरती जरी आपण चेक केलं की razor for face hair removal, तरी पण बरेच ऑप्शन्स आहेत, बरेच चांगले चांगले ब्रँड्स आहेत. थोडेसे महाग असतात पण ठीक आहे ना, तेवढंच करू शकतो आपण. पण मी हे पंचवीस रुपयावाले यूज करते. तर तुम्हाला जर इकडून घ्यायचं असेल तर तुम्ही इकडे भांडूपच्या जवळपास राहत असाल तर मी त्याचा ॲड्रेस मेन्शन करेन आणि कदाचित काही जणांना माहितीसुद्धा असेल. तुमचं या बाजूला येणं जाणं होत असेल तर घेऊन जा, सहा महिने बघायला नको हे असे. तर आता मी चेहरा वॉश करून घेते, तुम्हाला मी दाखवते माझा चेहरा कसा दिसतोय. तर ना मी फेस वॉश केला आहे. आणि ना अजून एक गोष्ट जर या व्हिडिओमधून मला तुम्हाला सांगायची आहे, आता व्हिडिओ चालूच आहे तर सांगते. फेससाठी ना असे टॉवेल्स वापरा जे नॉन वुव्हन असतात. कॉटनचे टॉवेल्स घेऊन त्याला रगडत बसू नका. टॉवेल हे दोन ते तीन महिनेच फेससाठी वापरून नंतर मग तुम्ही नाही म्हणजे नाही वापरायचे नंतर दोन ते तीन महिने, तीन महिने मॅक्झिमम ते. आणि नॉर्मल डॅब डॅब असं. ह्याच्याने तुम्ही किती रगडलं काय ना तरी स्किनला काही असं प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यामुळे बॉडीसाठी काही वापरा, पण फेससाठी असे नॉर्मल वापरा. हे मी रिलायन्समधून फॉर्टी नाईनचे तीन घेतले होते आणि फेससाठी हा इनफ होतो मला.
आता मी इथे सगळे हेअर मी साईड लॉक्स नाही काढत जास्त, कारण मला आवडतात माझे साईड लॉक्स, त्याच्यामुळे मी ठेवलेला आहे. तर असा चेहरा दिसतो छान, असं मस्त मेकअप करू शकतो आपण छान वगैरे सगळं छान. त्याच्यामुळे नक्की तुम्हाला म्हणजे तुम्ही जर हेअर रिमूव्हल करत असाल तर मला तुमचा एक्सपिरियन्स सांगा कसा वाटतं वगैरे काय ते, किंवा अजून जर काय ट्राय केलं असेल तर ते सुद्धा मला तुम्ही म्हणजे शेअर करा. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याच्यानंतर जर फेस हेअर रिमूव्ह केले तर ते सुद्धा शेअर करा. आणि काही टेन्शन घेऊ नका, घाबरू नका, बिंदास राहा, स्वतःवरती प्रेम करत राहा आणि first live first love yourself. आणि हे लक्षात ठेवा फक्त, बस, बाकी काय नाही. तर आता तयारी करायची आहे मला, आता म्हणजे मी रेडी होणार आहे, तर तो मी व्लॉग वेगळा एक शूट कर शूट करते. यार माझी जीभ आहे ना जड व्हायला लागले व्हिडिओ बनवताना, शूट बोलली मी आता, शूट. तर आजचा व्लॉग इथेच संपतो आहे. तर ने पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे आता मी फिरायला जाणार आहे त्या व्लॉगमध्ये, तर तो सुद्धा नक्की बघा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर.